नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण राज्य मंत्रिमंडळाच्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. ही बैठक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची होती, कारण यामध्ये नुकसान भरपाई, ओला दुष्काळ सवलती आणि KYC संदर्भातील मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. चला तर मग संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या या बैठकीत अतिवृष्टीमुळे झालेल्या मोठ्या नुकसानीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. अंदाजानुसार संपूर्ण महाराष्ट्रात तब्बल साठ लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. याचा अर्थ काय, तर हजारो शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली आहेत, शेती पाण्याखाली गेली आहे आणि उत्पादनावर मोठा परिणाम झाला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देण्यासाठी मंत्रिमंडळाने ठोस उपाययोजना मंजूर केल्या आहेत. म्हणजेच सरकार आता या नुकसानीकडे गंभीरतेने बघत आहे आणि शेतकऱ्यांना मदत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी पावलं उचलत आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता कोणत्याही मधल्या प्रक्रियेची किंवा अडचणीची चिंता करावी लागणार नाही. पहिल्या टप्प्यात सरकारने तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची रक्कम वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. या रकमेचा फायदा जवळपास एकतीस लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे ही नुकसान भरपाई दिवाळीपूर्वीच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच शेतकरी कुटुंबांना दिवाळीचा सण थोडा का होईना दिलासा आणि आनंद देणारा ठरणार आहे. मित्रांनो, यापूर्वी नुकसान भरपाई मिळवण्यासाठी ई KYC करणं अनिवार्य करण्यात आलं होतं, पण त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या. वेबसाईट काम करत नसे, ओ टी पी यायचा नाही, रांगा लागायच्या. या सगळ्या त्रासावर आता मोठा दिलासा मिळालाय, कारण सरकारने KYC प्रक्रिया शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे काय, ज्यांच्याकडे फार्मर I D आहे आणि ती आधार कार्ड व बँक खात्याशी लिंक आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डीबीटीद्वारे अनुदान जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता वेगळं KYC करून धावपळ करावी लागणार नाही. एक किचकट आणि वेळखाऊ प्रक्रिया वगळण्यात आली आहे. हा खरंच शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय आहे. मित्रांनो, या बैठकीतला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओला दुष्काळाबाबतचा निर्णय. राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे की शासनाच्या गाईडलाईनमध्ये ओला दुष्काळ असा शब्दच नाही, म्हणून थेट ओला दुष्काळ जाहीर करणं शक्य नाही. पण शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने ठोस निर्णय घेतला आहे. दुष्काळासाठी ज्या ज्या सवलती दिल्या जातात त्या सर्व सवलती ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनाही लागू केल्या जाणार आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना वीज बिल माफी, शेतकऱ्यांच्या मुलांना दहावी बारावीच्या फी माफी, शेतस्याला माफी, पीक कर्ज वसुलीला स्थगिती, तसेच अल्प, मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या कर्जाची पुनर्रचना या सर्व मोठ्या सवलतीचा लाभ आता बाधित शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच ओला दुष्काळ जाहीर न होता देखील शेतकऱ्यांना त्याच पातळीचा दिलासा सरकारकडून दिला जाणार आहे. मित्रांनो, अजूनही राज्यातील काही भागांमध्ये पुराचं पाणी पूर्णपणे ओसरलेलं नाही. त्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करणे शक्य होत नव्हते, म्हणून शासनाने या पंचनाम्यासाठी मुदतवाढ दिली आहे.
आता सहा ते सात ऑक्टोबर नंतर पुन्हा एकदा मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीत उर्वरित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी द्यायची, कोणत्या पद्धतीने मदत पोहोचवायची याबाबत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. ही बैठक स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून त्यामध्ये पुढचं धोरण निश्चित होईल. म्हणजेच अजून ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही त्यांच्याबाबत मोठा निर्णय पुढील आठवड्यात घेतला जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. सरकारने जाहीर केलं आहे की पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पुढील आठवड्यात थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. पण ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे उशिरा झालेत त्यांना थोडी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी आणखी एक आठवडा अवधी लागणार आहे. मात्र सरकारचं स्पष्ट उद्दिष्ट आहे म्हणजे दिवाळीचा आनंद शेतकऱ्यांच्या घरातही उजळणार आहे. तर मंडळी, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाचे निर्णय झालेत. ई KYC प्रक्रिया शिथिल झाली आहे. ज्यांच्याकडे फार्मर I D आहे आणि ती आधार कार्ड आणि बँक खात्याशी लिंक आहे त्यांना थेट खात्यात अनुदान मिळणार आहे. आणि दुसरा निर्णय, ओला दुष्काळ जाहीर होणार नाही, पण दुष्काळातील सर्व सवलती मात्र शेतकऱ्यांना मिळणार आहेत. वीज बिल माफी, फी माफी, कर्ज वसुली स्थगिती आणि कर्ज पुनर्रचना. म्हणजेच ही निश्चित शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. सरकारचं आश्वासन आहे की दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा अपडेट आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हा होता आजच्या महत्त्वाच्या निर्णयाचा आढावा. तर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, रोजचे अपडेट्स आणि ताज्या बातम्या मिळवण्यासाठी आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.